नकटीच्या लग्नाला 1760 विघ्न अशीच काहीशी अवस्था झाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची. संजय गायकवाड, संजय शिरसाट, संजय राठोड यांच्या कारनाम्यांमुळे शिंदेंना आधीच दिल्लीतून बोलणी ऐकून घ्यावी लागली. दिल्ली दौऱ्यानंतर शिंदेंनी सुद्धा आपल्या मंत्र्यांना तंबी दिली. पण आता आणखीन एका नव्या मंत्र्यांमुळे शिंदे गोत्यात सापडले. ते मंत्री म्हणजे Pratap Sarnaik. मुलांना आयोजित केलेल्या गोविंदा लीगमुळे परिवहन मंत्री Pratap Sarnaik अडचणीत सापडले आणि रोहित पवारांनी ही संधी साधत त्यांना कोंडीत पकडले. नेमकं काय घडलंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
झालं असं की पावसाळी अधिवेशन सुरू असताना परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी एक ट्रॅप ऑपरेशन राबवलं. त्यांनी online Rapido bike taxi book केली. अनधिकृत असताना रॅपिडो धावत असल्यानं परिवहन मंत्र्यांनी उघड केलं आणि कारवाईचे संकेत दिले. याचे व्हिडिओ देखील त्यांनी सोशल मीडियावरती पोस्ट केले. शासनानं जाहीर केलेल्या नवीन ई बाईक धोरणानुसार केवळ इलेक्ट्रॉनिक बाईकला परवानगी देण्यात आलेली आहे हे स्पष्ट असताना काही बाईक टॅक्सी सेवा सर्रासपणे नियम मोडत असल्याचं त्यांनी समोर आणलं.
मिनिस्टर हूँ तो हमने तुम लोगों के फायदे के लिए ही बनाया, मगर ये आपकी जो कंपनी है वो इलीगल ऐप चालू कर रही है. गलत है, जो गलत है वो गलत है.
या ट्रॅप ऑपरेशनमुळे सरनाईकांचं भरभरून कौतुक झालं, त्यांनी प्रसिद्धी मिळवली. त्यांनी या बाईक टॅक्सीवरती कारवाईचे संकेतही दिले होते. पण या कारवाई प्रकरणात आता एक रॅपिड ट्विस्ट आलाय. ज्या रॅपिडोवरती कारवाईचे संकेत सरनाईकांनी दिले त्याच कंपनीकडून परिवहन मंत्र्यांचा मुलगा विहंग सरनाईक यांना स्पॉन्सरशिप घेतली आहे. मीरा भाईंदर येथे प्रो गोविंदा लीगच्या तिसऱ्या पर्वाच्या चषकाचं अनावरण करण्यात आलं. हा अनावरण सोहळा मोठ्या थाटात पार पडला. सोहळ्यात प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आणि प्रो गोविंदा लीगचा ब्रँड अँबॅसिडर क्रिस गेल याला बोलवण्यात आलं. या कार्यक्रमासाठी मोठी जाहिरातही करण्यात आली होती. गोविंदा लीगच्या उद्घाटनासाठी Pratap Sarnaik उपस्थित होते, पण या जाहिरातीमध्ये स्पॉन्सरशिप रॅपिडो असल्यानं सरनाईक गोत्यात सापडले. वर्तमानपत्र म्हणू नका, टीव्हीची जाहिरात म्हणू नका किंवा सोशल मीडियावरती जाहिरात करताना रॅपिडोचा उल्लेख हा करण्यात आला. म्हणजे खुद्द मंत्र्यांनी ज्या रॅपिडोची अडवणूक करत कारवाई केली, बातम्या झाल्या, प्रसिद्धी मिळाली, मंत्र्यांनी रॅपिड भूमिका बदलली आणि शेवटी मांडवली होऊन स्पॉन्सरशिप मिळाली, अशी टीका रोहित पवारांनी केली. रोहित पवारांनी या संदर्भात पोस्ट केली ज्यात त्यांनी म्हटलं, परिवहन मंत्र्यांचा हॅशटॅग डबल धमाका, रॅपिडो बाईक आली त्याला खुद्द मंत्र्यांनी अडवणूक करत कारवाई केली, बातम्या झाल्या, प्रसिद्धी मिळाली, मंत्र्यांनी रॅपिड भूमिका बदलली आणि शेवटी मांडवली होऊन स्पॉन्सरशिप मिळाली. यावरून हे सरकार जनतेसाठी नाही तर स्वतःसाठीच काम करतं हे स्पष्ट होतं. पण मला सरकारला विचारायचं आहे की हा मंत्रिपदाचा गैरवापर तर नाही ना? हॅशटॅग ब्लॅकमेल सरकार. एवढंच नाही, त्यांनी माध्यमांसमोरही या प्रकरणावरून सरनाईक यांच्यावरती ताशेरे ओढले. रॅपिडो कंपनीला धमकावून एका इव्हेंटसाठी कोटींची स्पॉन्सरशिप घेतल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. रोहित पवार काय म्हणाले पाहूयात.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत जी माहिती आली ती माहिती आम्ही प्रसिद्ध केली.
आपल्या या राज्याचे परिवहन मंत्री श्री सरनाईक साहेबांनी एक गोविंदा पथक, ज्याला आपण दहीहंडी पथक असंही म्हणतो, यांची एक लीग काढली आहे. त्यांच्या फाउंडेशननी ती लीग सुरू केलेली आहे. लीग बद्दल आम्हाला कुठेही काही म्हणायचं नाही. युवांना जर कुठेही तुम्ही संधी देत असाल तर आम्ही त्याचं स्वागतच करतो. पण तुम्ही मंत्री आहात. काही महिन्यांपूर्वी आपण बघितलं असेल, मंत्रालयाच्या जवळ सरनाईक साहेबांनी एक रॅपिडो नावाची टॅक्सी, रॅपिडो नावाची एक मोटरसायकल टॅक्सी आहे. जशी आपली रिक्षा असते, जशी आपली साधी टॅक्सी असते, असं मोटरसायकलची एक टॅक्सी चालवणारा एक आणि मागे एक, अशा पद्धतीने ती सर्व्हिस तिथं चालते. अख्ख्या भारतामध्ये चालते, फक्त महाराष्ट्रात ही टॅक्सी सर्व्हिस अजून सुरू नाही. मंत्रालयाजवळ त्यांनी एक टॅक्सी बुक केली, रॅपिडोची मोटरसायकल. तो माणूस तिथं आला. त्या माणसाला सांगत असताना त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आम्ही रॅपिडो मोटरसायकलला परवानगीच दिलेली नाही, तरी तुझी सर्व्हिस तिथं कशी चालू? त्यानंतर त्याने जे काय उत्तर दिलं असेल ते दिलं असेल. त्यानंतर मीडिया झाला, भपका झाला. पण कालच आपण जर बघितलं, प्रो गोविंदा ही जी स्पर्धा श्री सरनाईक व त्यांच्या मित्रपरिवारांनी तिथं सुरू केलेली आहे, त्यांचे मेन टायटल स्पॉन्सरर जो कोण असेल तर रॅपिडो नावाची ही कंपनी आहे. त्याच्या खाली तुम्ही बघितलं तर ती कुठल्या कुठल्या व्यवसायामध्ये असं दिलंय, त्याच्यात एक व्यवसाय म्हणजे मोटरसायकल व्यवसाय आहे. काही महिन्यांपूर्वी तुम्ही त्या कंपनीला धमकी देता, तुला परवानगी नसताना तरी सुद्धा तू सर्व्हिसेस या महाराष्ट्रामध्ये देतोच कसं, असं तिथं विचारण्यात आलं. आणि आता त्यांच्या एका लीगला तुम्ही जर त्यांच्याकडनं स्पॉन्सरशिप घेत असाल, चर्चा अशी आहे मनी फॉर्म मध्ये आणि काइंड मध्ये, म्हणजे काही वस्तू स्वरूपात मदत केली जाते. अंदाज असा आहे की 10 कोटीच्या आसपास अशी स्पॉन्सरशिप या कंपनीली, रॅपिडो कंपनीली सरनाईकांच्या फाउंडेशनला नाही तर या स्पर्धेला तिथं दिलेली आहे. आमचा प्रश्न एवढाच आहे, मग 2-3 महिन्यापूर्वी त्या कंपनीला तुम्ही जी धमकी दिली, ती धमकी याच्यासाठीच दिली का की तुम्हाला तिथं स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून काही करोड रुपये मिळाले पाहिजे? तुम्ही जर तिथं ट्रान्सपोर्ट मिनिस्टर असाल, एका कंपनीला तुम्ही टीव्हीवर आणि व्हिडिओच्या समोर तिथं धमकी देता आणि त्याच कंपनीचं ज्याची ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीशी नातं आहे अशा कंपनीकडनं तुम्ही मोठ्या प्रमाणात स्पॉन्सरशिप तुमच्या एखाद्या कार्यक्रमाला जर तुम्ही घेत असाल तर आमचं सरळ सरळ मत आहे की तुम्ही तुमच्या पदाचा वापर हा कुठंतरी दबाव आणून तुमच्या संस्थेच्या, तुमच्या संघटनेचा, तुमच्या कार्यक्रमाच्या फायद्यासाठी तिथं केला. म्हणजे ऑफिस, तुमचं जे ऑफिस आहे, जे तुमचं पद आहे, याच्यातून गरीबाला मदत करण्यापेक्षा, एसटी कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार देण्यापेक्षा, त्यांचं जे काय तिथं पेन्शन आहे ते वेळेवर देण्यापेक्षा, चांगल्या बसेस करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पदाचा वापर हा स्पॉन्सरशिप गोळा करण्यासाठी करत आहात. हे टोटली अनएथिकल आहे, हे नैतिकतेला धरून नाही असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या बाबतीत काय निर्णय घेणार हे आम्ही सर्वजण बघत आहोत. तुम्ही तुमच्या ऑफिसचा नाहीतर तुमच्या पदाचा वापर नाहीतर फायदा हा गरीबाला देण्यासाठी तुम्ही मंत्री आहात, व्यक्तिगत फाउंडेशनला मदत करण्यासाठी नाही. त्यामुळे याच्यावर उत्तर सरकारकडनं हे दिलंच गेलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. नाहीतर जसं छत्रपती संभाजीनगरमध्ये एक माजी मंत्री जे आज खासदार आहेत त्यांनी कुठेतरी प्रेशर आणून काही गोष्टी केलेल्या आपल्या सगळ्यांना माहिती, लायसन्सचा विषय असू द्या नाहीतर इतरही गोष्ट.
दरम्यान यावरून बघतोय रिक्षावाला संघटनेचे अध्यक्ष केशव क्षीरसागर यांनी परिवहन मंत्र्यांवरती गंभीर आरोप केलेत. ते म्हणाले, परिवहन मंत्र्यांनी रॅपिडोला रंगेहात पकडलं आणि दुसऱ्या दिवशी मुलाच्या गोविंदा लीगला रॅपिडोने स्पॉन्सरशिप दिली. सरनाईक ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्याच्या सचिवांनी रॅपिडोवरती 6 FIR दाखल केले आहेत. तरी सुद्धा रंगेहात पकडल्याचं दाखवत स्पॉन्सरशिप घेत असतील तर हा सरळ भ्रष्टाचार आहे. आम्ही त्याचा निषेध करतो. कॅब आणि रिक्षा चालकांच्या प्रश्नावरती तोडगा काढण्याऐवजी एक नवीन ॲप परदेशी खाजगी संस्थांच्या माध्यमातून चालू करण्याचा सरकार प्रयत्न करते. आधीच ई बाईक टॅक्सी धोरण आणण्यासाठी आग्रही असणारे परिवहन मंत्री आता या ॲपच्या माध्यमातून बाईक टॅक्सी सुद्धा आणण्याचा प्रयत्न करतायत असं क्षीरसागर यावेळी म्हणाले. दरम्यान या रॅपिडो प्रकरणामुळे आता Pratap Sarnaik चांगलेच गोदात सापडले. त्यामुळे या सगळ्या वादावर त्याचा सरनाईक काय उत्तर देतात हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण प्रकरणावरती तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.